sangli जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्र दालन महांकाली कलेक्शन होलसेल दालन, नवरदेव नवरी आणि संपूर्ण परिवारासाठी लग्न बस्ता, आहेर साड्या आणि वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये भरपूर व्हरायटी, तेही होलसेल दरामध्ये फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन मध्येच. आमच्यापेक्षा भरपूर व्हरायटी आणि डिस्काउंट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या महांकाली कलेक्शन, महांकाली साखर कारखान्यासमोर, मेन रोड, कवठे महांकाळ.
हरोली गावाला अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे तुटपुंजी मदत. युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांची तलाठ्यावर कारवाई करण्याची मागणी. नुकसानीचे क्षेत्र कमी दाखवल्याने अत्यंत तुटपुंजी मदत. कवठे महांकाळ तालुक्यातील हरोली गावात अत्यंत अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते. प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे बाधित शेतकऱ्यांचे संपूर्ण क्षेत्र नुकसानग्रस्त न दाखविता कमी दाखविल्याने शेतकऱ्यांना कमी नु- नुकसान भरपाई मिळाल्याने शेतकऱ्यांमधून संताप व्यक्त केला असून युवा नेते प्रभाकर बाबा पाटील या यांनी याबाबत प्रशासकीय अधिकाऱ्यांना जाब विचारून शेतकऱ्यांचे जाणीवपूर्वक नुकसान कशासाठी केले असा सवाल उपस्थित करून संबंधित तलाट्यावर कारवाई करण्याची मागणी प्रभाकर बाबा पाटील यांनी महसूल खात्याच्या वरिष्ठांकडे केली आहे. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले होते. या पार्श्वभूमीवर माजी खासदार sanjaykaka patil व युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांनी कवठे महांकाळ तालुक्यातील पाच मंडळ अधिकारी येथे दौरा करून संबंधित अधिकाऱ्यांना नुकसान झालेल्या क्षेत्राचे तातडीने पंचनामे करावेत असे सांगितले होते. त्यानंतर काही दिवसात माजी खासदार sanjaykaka patil व युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांच्या नेतृत्वाखाली कवठे महांकाळ येथे मोठे आंदोलन करण्यात आले होते. या आंदोलनाची दखल घेऊन शासनाने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिलेली होती. मात्र हरोली या गावामध्ये तलाठी वायदंडे यांनी नुकसानग्रस्त भागात दौरा न करता कार्यालयात बसून मनमानी पद्धतीने कागदोपत्री कारभार केलेला होता व नुकसान क्षेत्र कमी दाखविल्याने शेतकऱ्यांना अत्यंत तुटपुंजी मदत मिळाली होती. याबाबतची माहिती युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांना गावातील शेतकऱ्यांनी बैठकीदरम्यान दिली. यावेळी प्रभाकर बाबा पाटील यांनी प्रांताधिकारी तसेच कवठे महांकाळच्या तहसीलदार अर्चना कापसे यांना संपर्क साधून घडलेल्या घटनेची माहिती दिली व आपला संताप व्यक्त केला. तातडीने हलगर्जीपणा करणाऱ्या तलाठ्यावर कारवाई करण्याची मागणी प्रभाकर बाबा पाटील यांनी केली. उपस्थित असलेल्या सर्व शेतकऱ्यांनी प्रभाकर पाटील यांच्यासमोर आपल्या तक्रारी मांडल्या. यावेळी तलाठी वायदंडे हे शेतकऱ्यांना उद्धट बोलतात तसेच मिळालेल्या नुकसान भरपाईबाबत समाधान माना असे बोलतात. यामुळे शेतकऱ्यांमध्ये मोठी नाराजी व्यक्त होऊन संताप व्यक्त केला गेला. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे नुकसान झालेच आहे, त्याशिवाय अधिकारी उलम उर्मट बोलत असल्याने शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली होती. संबंधित तलाट्यावर वरिष्ठांनी तत्काळ कारवाई करावी अशी मागणी प्रभाकर बाबा पाटील यांच्यासह शेतकऱ्यांनी महसूल खात्याच्या वरिष्ठांकडे केलेली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा.
नमस्कार, मी रुपेश विश्वनाथ सुर्वे, हरोली गावचा नागरिक आहे. माननीय sanjaykaka पाटील व प्रभाकरबाबा पाटील यांनी नुकसान भरपाई, अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसान भरपाई संदर्भात मागच्या महिन्यामध्ये गावोगावी मिटिंग घेऊन अ, व्यवस्थित पंचनामे करण्याचे आदेश दिले होते. तरी हरोली गावामध्ये नजर चुकीने शासकीय कर्मचाऱ्याकडून चुकीचे क्षेत्र लागले होते. त्यामुळे लोकांना कमी नुकसान भरपाई मिळाली होती. त्यामुळे लोकांच्यात सं स- संतापाची लाट निर्माण झालेली. आज प्रभाकर बाबांनी हरोली गावाला भेट दिली व तहसीलदार मॅडम व मिरज प्रांत यांच्याशी चर्चा करून नागरिकांना अ, नुकसान भर क्षेत्र वाढवून देण्याचे आदेश देण्यात आले. मिरज प्रांत व तहसीलदार यांनी त्याचं काम चालू आहे. धन्यवाद.